आता राहिलेले बैलगाडी मला गाडी आता नका निकाली पंच बजर दिला जातोय. आता गाड्या राखीव तासांना पाठवा खाली.
हो जाऊ द्या आता, राखीव तासानं गाडी जाऊ द्या. बैलगाडी मालक राखीव तासानं आता गाडी न्या. जाऊ द्या, राखीव तासानं गाडी न्या.
गड क्रमांक 27 मध्ये शीतल विवेक गाडगे पाचवड यांचा या ठिकाणी सोन्या पाहला. रोहिदास म्हणले मायणी यांचा चेत. सुंदर अशी गाडी पडली संजय ड्रायव्हर नागेवाडी करणे, त्याबद्दल संजय ड्रायव्हरला 300 रुपयाचं बक्षीस दिलाय आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिलाय. आपलं मनपूर्वक धन्यवाद. अय राखीव तासाचा पाठवा निकाली पंच. आता खाली गाड्या वळलेत. अय निकाली पंच, हा राखीव तासाचा पाठवा आता.
संजू ड्रायव्हर नागेवाडीकर 31 मध्ये गाडी आणायला खाली जा. वळवा 31 वळवा या मैदानातला. या 31 मध्ये 8 गाड्या आहेत. एक वरती बाळमामा प्रसन्न,
मॉन्स्टर 5G, बाकी सब भी 5G। ये माजरा क्या है? ये मेरी लाइन है, लाइन इनकी है।
आणि कुर्ले, 3 वरती अनिकेत काका कुलकर्णी चिंचनेर वंदन, 4 वरती आहे तुळजाभवानी वर्धन पुसवळे, 5 वरती वजीर ग्रुप जयपूर, 6 वरती कैलासी बिरोबा कृष्णा गारळे युवराज पैलवान चोराडे सरकार गारळेवाडी, 7ला कालिका माता प्रसन्न पैलवान विराज पवार दारपुडे आणि 8ला बाळमामा होम गोल्ड मायणी टेस्टर प्रेमी भेंडवडे भाग्यनगर. हा या मैदानातला गडे क्रमांक 31 वळवायचा आहे. वळवा 31 वळवा चाचा, 31च्या गाड्या वळवा, गाड्या लावून घ्या. आणि शेवटचा या मैदानातला गडे क्रमांक 49, 49 वाले तयारी लागायचा आहे. आपण या ठिकाणी वेळ लावायचा नाही. हा निकाली पंच ते 28 काय झालं यांना सांगा, वाटलं तर त्यांना नेऊन दावा तिथं. वळा 31 वळा या मैदानातला श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं राटणीकरांचं तिसऱ्या पर्वातलं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला गडे क्रमांक 31 सुटतोय, ज्या 31 मध्ये या ठिकाणी 8 गाड्या आहेत. 8 गाड्यात लढत पाहायला मिळणार आहे. वळवा चाचा गाड्या वळवा, 31 वळवा.
वळवा हो 31 वाले, 31 वाले गाड्या वळवा.
आप्पा ड्रायव्हर लोणीकर पुसवळेकरांची गाडी आणायला खाली जा.
सलीमभाई गती घ्या. सूर्याच्या साक्षीनं फायनलचा फेरा संपन्न करायचा आहे. गती घ्या, पटपट गाड्या सोडा. ज्या गाड्या उभ्या राहत नाही त्या गाड्यांचा विचार करू नका, गती घ्या फक्त. 1:45 वाजलेत, अजून वरती 9 गट शिल्लक आहेत आणि खाली 10 गट आहेत, 19 गट अजून शिल्लक आहेत. अय वळवणार का बैलगाडी मालक? बैल वळवणार का? वळवा बैल वळवा. आणि शाळेतल्या पोरानो पेपर चालू आहे इथं. सार्थक बाळ 10वीचं पेपर चालू आहे इथं. सिद्धेश पहिल्यांदा अभ्यास करा, मग परत या नादाला लागा.
सोन्या मंडप खालचं स्पीकरचं भोंग्याचं तोंड फिरले बघा, जावा तेवढं तोंड खाली करा, सलीम चाचाला आवाज जाईना. बांधा ना चांगलं मग, जावा जावा.
वळवा हो बैलगाडी मालक, गाड्या वळवा.
चाचा आवाज येतोय का खाली चाचा?
नाही बोंग फिरलीत.
होय सचिन मंडपवाला बघा जागा आहे का, जा तेवढं फिरू ना. शेवटचा या मैदानातला 49 गाड्या झोपायला घ्यायचे. सोडा गाड्या सोडा. 31 सुटतोय या मैदानातला. ग्राम दैवत श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं राटणीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला गड क्रमांक 31 वाळा. होय सुट्टी मेकर करा, झेंडवाल्या सहाय्य करा, पलीकडे वळवळ करणार करा, गाड्या उभ्या करा. आणि शेवटचे 9 गट झोपायला घ्यायचे. शेवटचे 9 गट गाड्या झोपायला घ्या. वळा 31 वळा या मैदानातला आणि 31 सुटतोय.
चाचा काय झाले खाली? हो बघा खाली फोन लावा, काय झाले बघा. हो कमिटी तो झेंडेवाला एकटा खाली जावा ना दोघं तिघ, बैलगाडी मालक त्याचं कोण ऐकना. हो उचला कमिटी, पाय उचला, चला जावा खाली. फौजी.
वळवा 31 वळवा चाचा. आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, या ठिकाणी ड्रायव्हरसाठी मैदान अजिबात थांबवलं जाणार नाही. ड्रायव्हरला या ठिकाणी अगोदरच सांगून ठेवा, नाहीतर अन्यथा ड्रायव्हरला खाल्यावर टू व्हीलर ठेवा, कारण ड्रायव्हरसाठी या ठिकाणी मैदान थांबवावं लागतंय. परत या ठिकाणी झेंडेवाला बोलला की आपल्याला या ठिकाणी राग यायला लागलाय, त्यामुळे आपण थोडं या ठिकाणी झेंडेवाल्याला खाली सहाय्य करा. आपला जर का या ठिकाणी ड्रायव्हरला लगेच गाडी असेल तर वर एखादी टू व्हीलर ठेवा. वळवा गाड्या वळवा चाचा, 31 वळवायचा या मैदानातला. शेवटचा 49 गाड्या झुपायला घ्या. शेवटचा या मैदानातला 49 घ्या, गाड्या झुपायला घ्या.